तर आज आपण जाणार आहोत सर्वांग सुंदर अशा असणाऱ्या खवणे बीचवर. तर आधी आपल्याला मालवणला जावं लागतं आणि मालवणवरून 35 किलोमीटर अंतरावर हा khawane beach आहे. आपण तिथे जाणार आहोत आणि नंतर आपण सुंदर अशी कांदळवनं पाहणार आहोत आणि मग आपण सनसेट पॉईंटवर जाणार आहोत. आपण आता आलेलो आहोत खवणे बीचवर. तर आपण सनसेटच्या टायमाला आलोय, म्हणजे अजून सनसेट व्हायला 15-20 मिनिटं आहेत, पण आपण ना सनसेट ऐवजी एक वेगळीच गंमत करायला जाणार आहोत. तर ती गंमत तुम्हाला व्हिडिओत बघायला मिळेलच, तर बघा तुम्ही, खूपच मजा येणार आहे. आता आपल्याला परब काका होडीमध्ये तिकडे कांदळवनात नेणार आहेत, आपण तिकडे जाणार आहोत.
मँग्रोव्हची झाडा या पाळण्यामध्ये आतमध्ये माशी अंडी घालतात. हा, अंडी घालतात माशी.
किती सुंदर दिसतंय हे सगळं. पलीकडच्या साईडला सनसेट होतोय, पण आता आपल्याला तो झाडांमुळे नीट दिसणार नाही.
हे आतमध्ये कराड आहे, कराड
काय काय
आतमध्ये पाण्यामध्ये बोरा आहे.
बोरा
हा, हे कराड आहे, कराड पाण्यातून आतमधून इल्ला. हा, चिखल आहे.
बघा बघा, मँग्रोव्ह ना त्यांची मुळं, बाकीच्या झाडांची मुळं कशी पाण्या म्हणजे आतमध्ये असतात, तशा या सगळ्या झाडांची मुळं पण आपल्याला दिसतात. त्या मँग्रोव्हच्या झाडांना शेंगा येत असतात, तर त्या आता हिरवं खूप आहे ना, म्हणून एखाद्या वेळेस दिसणार नाही. हे बघ, दिसल्या ना. ह्या कांदळवनांमध्ये फिरायला आल्यावर एका वेगळ्याच दुनियेत आल्यासारखं वाटतं. ही सफारी खूपच छान आहे आणि तुम्ही जेव्हा इकडे याल, तुम्ही जेव्हा म्हणजे khawane बीचवर याल, तुम्ही परब काकांसोबत इथे नक्कीच या, कारण परब काका खूप छान फिरवतात, माहिती देतात आणि हे ठिकाण पण खूपच सुंदर आहे.
मला तर खूपच मजा आली. सफारी करायला 15-20 मिनिटं लागतात. मी तुम्हाला म्हटले होते ना 15-20 मिनिटात सनसेट होईल आणि 15-20 मिनिटात सनसेट झाला, म्हणजे झाला म्हणजे होतोय. बघा किती सुंदर सनसेट आहे.
थोडा वेळ बीचवर खेळून आता आपण बीचची एक खूप सुंदर अशी बाजू आपण बघायला जाणार आहोत.
ज्या प्रकारे बीच सुंदर असतो त्याच प्रकारे त्याच्या आजूबाजूची बाजू सुद्धा सुंदरच असते, पण आपण जर ती निहाळली नीट तरच ती आपल्याला दिसते. अशीच खवणे बीचच्या साईडला एक छोटीशी पण सुंदर जागा आहे, आपण तिथे जाऊया.
अगदी ह्या क्षणाचंच वर्णन कुसुमाग्रज यांनी आपल्या सागर या कवितेत केलेलं आहे. त्या सागर या कवितेमधल्या चार ओळी मी म्हणून दाखवते. आवडतो मज अफाट सागर अथांग पाणी निळे, निळ्या जांभळ्या जळात केशर सायंकाळी मिळे, फेस फुलांचे सफेद शिंपीत वाटेवरती सडे, हजार हजार लाटा नाचत येती गात किनाऱ्याकडे.
आपल्याला कांदळवनात जायला जरी परब काका अवेलेबल नसले तरी आपण त्या कांदळवन पाहायला जाऊ शकतो. आता आपण खवणे बीचच्या साईडला आलोय. तिथे आपण तिकडे आपली गाडी लावली आहे आणि पायी पायी येऊन हा जो रस्ता तुम्हाला दिसतोय त्या रस्त्यावरून आपल्याला जायचंय. तर तुम्ही तिथे कांदळवनाचा आनंद घेऊ शकता.
निसर्गाने भरभरून वरदान दिलेला हा भाग फक्त आपल्या डोळ्यांना सुख देत नाही, तर त्याचबरोबर तो आपल्या कानांना सुद्धा सुख देतो. तर ऐका आता ही निसर्गाची गाणी.
तर ह्याला कांदळ म्हणतात. आणि हे बघा, हे जे तुम्हाला आतमध्ये त्याची मुळं दिसतात ती मुळं आहेत. तर त्यामध्ये मासे आणि खेकडे यामध्ये अंडे घालतात की जेणेकरून त्यांचे अंडे जी असतात ना ती भरती आणि ओटी बरोबर वाहून जाऊ नये म्हणून ते इथं अंडी घालतात सेफली. आणि ह्याला जी फुलं येत आहेत अशी अशी फुलं असतात आणि नंतर त्या फुलांना अशा शेंगा येतात. बघा तिथे तुम्हाला एक शेंग दिसतीये आणि नंतर त्या शेंगा खाली पडतात आणि मग त्याचंच एक असंच झाड तयार होतं. तर ती लकीली शेंग एक मला सापडली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी इतक्या जवळून. हे बघा, आता मी तुम्हाला ती तोडून दाखवते. हे बघा, ह्याच्या आतमध्ये हे खूप सॉफ्ट असतं. वा,
किती सॉफ्ट आहे, सॉफ्ट.
खूप कापसासारखं माऊ, म्हणजे कापसापेक्षा माऊ म्हणता येईल असं येते. तर आपल्याला असं पायी पायी म्हणजे आपल्याला जर होडी अवेलेबल नसेल तर आपण असं येऊ शकतो आणि असा सुंदर असा व्ह्यू पाहू शकतो. पण ज्या प्रकारे आपल्याला होडीत इतके सुंदर सुंदर नजारे पाहायला भेटतात तितकं सुंदर आपल्याला इथून दिसणार नाही आणि आतमध्ये तर ह्यापेक्षाही सुंदर आहे.